सगळीकडे एक अपभ्रंश आहे की या ही गाई कडक असते, अजिबात नाही.
हं.
आजपर्यंत आम्हाला एकाही गाईनं कधी मारलं नाही, आजपर्यंत नाही.
अच्छा.
एवढ्या गायी आहेत आमच्या, गायी मोकळ्या असतात, पण इथं सुद्धा तुम्हाला कोणाला भेटणार नाही की असा की काकाच्या गाईनं कोणाला तर जाऊन मारलंय, असं अजिबात नाही.
अच्छा.
त्या गाईचं फक्त शिंग वगैरे मोठे असतात हे निश्चितपणानं खरं आहे, पण गाई कधीही मारत नाही.
हां, हां, हां. हं.
आई आपली चिडली तर आई आपल्याला शक्यतो पैशाच्या बाबतीमध्ये कोणाला मदत मागत नाही, तर वस्तूच्या बाबतीमध्ये आम्ही व मदत मागतो, म्हणजे जेणेकरून काय पैसा प्रेम तोडतो आणि आमच्याही मध्ये काहीतरी दुष्टभाव निर्माण करू शकतो.
क्लेश. बरोबर. बरोबर. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण एका आगळ्या वेगळ्या गोट्यावरती आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीच जर्शी गायींचे व्हिडिओ टाकत असतो. अ, जर्शी गायींच्या त्या ठिकाणी कालवडी असतील, पाड्या असतील, सांगोला बाजार असेल, शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन संपूर्ण गायींची माहिती टाकत असतो. परंतु मित्रांनो, आज आपल्याला एक आगळी वेगळी माहिती मिळणार आहे. ते म्हणजे आपल्याकडे खिल्लार गाई हे बऱ्या प्र बऱ्या प्रमाणात आता लुप्त होत चालले. तर मित्रांनो, अद्याप जर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण थेट त्यांना त्या ठिकाणी माहिती घेऊ. नमस्कार काका, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव प्रशांत दिलीप जोशी, राहणार पंढरपूर.
हं.
मी पौरोहित्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
हं.
वास्तुशांती आदी आपण षोडश संस्कार ज्याला म्हणतो त्या कार्यामध्ये मी आपल्या बोलीभाषेमध्ये आपण भटजी म्हणतो, या क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे.
अच्छा.
या ठिकाणी मी दोन हजार अठरा साली शेती घेतली, परंतु काहीतरी चांगलं कार्य करण्यासाठी म्हणून मनामध्ये पूर्वीपासूनचा हेतू आहे आणि गोसेवा ही आमची पहिल्यापासून माझ्या आजोबांपासून चालू आहे.
हं. हं. हं, हं, हं.
त्यानंतर आमचे मित्र श्रीरंग बाप्तीवाले यांचा आमचा एक विचार झाला की आपण गायींचं संगोपन करावं, पण त्या गायी कशा आहेत आमच्या सर्व व्यवसायाच्या दृष्टीने एक ही गायी नाही.
हं. हं.
याच्यामध्ये ज्या गायी आहेत या सर्व कत्तलखान्यातून सोडून आणलेल्या या गायी आहेत.
हं. बापरे! हां.
यांना कुठल्याही प्रकारचं दूध वगैरे काही उत्पन्न आपल्याला त्याच्यापासून घेण्याचा विषय नाही.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, त्यांचं ज्या गायींना कॅन्सरग्रस्त आहेत, काही गोया गायींना डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, अशा गायी आपल्याकडे सर्व आहेत.
हं. हं. हं.
तर फक्त गरजेपुरती आई म्हणायची आणि नंतर त्याला कसायला द्यायचं हे काही आपल्या हिंदू धर्माच्या तत्वामध्ये बसत नाही.
हं. हं. बरोबर.
तर त्यासाठी म्हणून आपण हा प्रकल्प केला आहे, जेणेकरून गोमातेचं संगोपन व्हावं. आपल्या हातून ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितल्याप्रमाणे जे खयांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, तर स सगळे सत्कर्म करण्याची रती आपल्याला जी सुचली ती सुद्धा सर्वांना सुचावी.
हं. हं, हं, हं. हं.
आणि ह्या देशी गाईचं इतकं महत्त्व वेदांमध्ये आहे आणि आपण शा शेतकरी जीवनामध्ये सुद्धा जगताना आपण जीवामृत आपण तयार करताना देशी गाईच्या गोमूत्राचंच करतो.
हं.
कोणी जर्शी गाईचं वगैरे माझ्या माहितीप्रमाणे तर कोणी करत नाही.
बरोबर.
त्यानंतर रसायन अनेक प्रकारचे शेतीसाठी उपयुक्त असे याच्यापासून तयार होते.
हं.
शेणखत आपण गाईचंच वापरतो. तर एका पद्धतीनं आपण रासायनिक शेती सोडून जर का गाईच्या संगोपनातून जर का शेती करता आली तर निश्चितपणाने शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा अतिशय फायदा होणार आहे.
हं. फायदा. बरोबर.
तर हे माझी सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा देशी गाईचं संगोपन करावं आणि जी आपली गोमाता आहे ही खरीच भूमातेला पूरक अशी अशी आपली ही गोमाता आहे.
हं. हं. हं, हं, हं. तर काका, तुम्ही आता मला सांगितलं की ह्या सर्व गायी आपण अशा कत्तलखान्यात जाणाऱ्या गायी ओढून आणून त्या ठिकाणी संगोपन केले.
बरोबर बरोबर.
तर ही संकल्पना तुम्हाला कधीपासून सुचली आणि कधी सुरुवात तुम्ही कशी केली याची?
आता तसं पाहायला गेलं तर आपण हे करताना पहिल्यापासून करतो, पण एवढं व्यापक प्रमाणात नव्हतं, कारण पंढरपूरला आपल्याला जागा नाही आहे.
हं, हं.
त्याप्रमाणे मग इथं दोन हजार अठरा साली आपण शेती घेतल्यानंतर तिथल्या सर्व गाई ज्या काही सोडून आणल्या आपण ते इथं सांभाळतोय.
हं. अच्छा.
यामध्ये श्रीरंग बाप्तीवाले यांनी त्यांचं बजरंग दलचं काम आहे, त्यांच्या सानिध्यातनं त्या गाई वगैरे सोडून आणतात.
हं, हं, हं.
पण गाई सोडवणं सोपं आहे, पण सांभाळणं खूप अवघड आहे.
बरोबर आहे.
तर एका गाईला साधारणपणे एका टायमाला पंधरा किलो चारा लागतो माझ्या माहितीप्रमाणे.
अच्छा.
तर दिवसभरामध्ये तीस किलो चारा, तर हे शेवटी पैशाचं गणित आहे.
बरोबर.
यासाठी प्रत्येक ह्यासाठी पैसा लागतो. मग तेवढ्यासाठी आम्ही ही शेती पूर्ण चाऱ्यासाठीच ठेवलेली आहे. दहा एकर शेती आहे, ते पूर्ण चाऱ्यासाठीच करतात.
हं. हं, हं, हं.
आमचे गाडी सरकार आहेत, हे या ठिकाणी चारा पिकवण्याचं कार्य करतात.
हं.
श्रीरंग हे स प्रत्यक्षात गाईची सेवा करतात आणि आपण आपल्या यजमानांच्या आणि आपल्या माध्यमातून आर्थिक स्थितीचं कार्य करतोय.
हं. अच्छा. हं, हं, हं.
तर सगळ्यांचा मिलन झाल्याशिवाय आपण हे कोणतंही कार्य करू शकत नाही. नुसताच पैसा असून उपयोग नाही, नुसती शारीरिक मदत असून उपयोग नाही आणि नुसता चारा पिकून उपयोग नाही.
बरोबर.
तर ह्या तिघांचं आमचं संगोपन एकत्र झाल्यामुळे ह्या गायींचं आज एवढं आपल्याला दिसतंय.
हं, हं.
तर आमचे शे शेजारी आमचे बांधकरी आहे शिवाजी आप्पा पाटील आहेत, आमचे दुसरे बांधकरी आहेत बबन जाधव साहेब.
हं. हं, हं.
हे आपल्याला या भागामध्ये गोड पाणी नाही पिण्यासाठी, तर ते आपल्याला पाणी देतात.
अच्छा. हां. हं, हं, हं.
तर पंढरपूरचे आमचे काही दायमा म्हणून आहेत, धर्मेशजी दायमा, यांचं मोठं मेडिकलचं मोठं शॉप आहे, खूप मोठं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
तर ते आपल्या गायींसाठी, आजारी गायी आहेत आपल्या सर्व, तर त्यांच्यासाठी त्यांना ज्या किमतीमध्ये औषध येतात त्याच किमतीमध्ये आपल्याला औषध देण्याचं काम करतात.
हं.
त्या हां हां मुबलक म्हणा किंवा त्यांच्या ज्या ह्याच्यात मिळाले त्यापेक्षाही कमी ह्यानं देतात.
अगदी मुबलक दरामध्ये. हां. अरे वा, छान.
तर आम्ही शक्यतो पैशाच्या बाबतीमध्ये कोणाला मदत मागत नाही, तर वस्तूच्या बाबतीमध्ये आम्ही व मदत मागतो. म्हणजे जेणेकरून काय पैसा प्रेम तोडतो आणि आमच्याही मध्ये काहीतरी दुष्टभाव निर्माण करू शकतो.
क्लेश. बरोबर. बरोबर.
त्या गाईचं आणलं तर त्या गाईसाठी उपयोग व्हावा या हेतून आम्ही फक्त वस्तू स्वरूपामध्ये लोकांना कडनं आम्ही स्वीकारतो.
स्वीकार.
आमचे पंढरपूरमध्ये माऊली लाड आहेत, अनंत लाड आहेत, त्यानंतर किशोर लाड, उत्तम लाड आहेत, हे सगळे विनय लाड, हे आमची जी कंपनी आहे, आमची जे अगदी घरच्यासारखे जे आहेत माणसं, यांनी आम्हाला आजपर्यंत खूप मदत केलेली आहे आणि कुठल्याही गोष्टीमध्ये आम्हाला मदत करतात.
हं. हं.
आता गायींसाठी आम्ही शेड उभा करताना आमच्याकडे काहीही नव्हतं, त्यासाठी या लोकांनीच मदत केली, आम्ही काही केलेलं नाही.
अच्छा. हं.
हे आपल्या सर्वांच्या लोकसहभागातून झालंय.
हं, हं, हं.
एकाच्या हातामध्ये आपण नुसतं दिवा घेतलाय, पण त्यामध्ये अनेक दिवे सामील झाले तेव्हा हा प्रकाश दिसतोय.
हं. बरोबर.
आपण काही केलेलं नाही, सर्वांचा दिवा तेवत गेलाय तेव्हा हे सर्व प्रकाशमय असं आपल्याला आज हे स्वरूप दिसतंय.
हं, हं.
आमचे मोहनजी कासट आहेत, यांनी हे सर्व गायींचं खाण्याची लादी आपण त्याला दावण म्हणतो, तर ती त्यांनी करून दिली आहे.
हं. दावण म्हणतो. हां.
इनरव्हील क्लबच्या आमच्या रश्मिताई कौलवार आहेत, यांनी सुद्धा यासाठी मदत केलेली आहे.
हं. हं.
तर एक आपल्याला स्वरूप काय सांगायचं तर हे कायमचं गाई पुढं खाण्यासाठी आहे, पाण्याचं हे आहे.
अच्छा. हं.
तर अशा स्वरूपामध्ये मदत केल्यामुळे आज हे सर्व मूर्त स्वरूप दिसतंय. विठ्ठलजी आमचे कटकमवार आहेत, यांनी यासाठी अँगल वगैरे दिलेले आहेत.
हं. हं.
त्यानंतर आमचे एक यजमान आहेत, त्यांनी पूर्ण जाळी दिलेली आहे.
अच्छा.
या अशा प्रकारामध्ये झालेलं आहे. आणि देशी गाईचं संगोपन हे आपल्याला आता सरकारने सुद्धा मान्य केले, राज्यमाता आहे.
हं. हां.
राज्यमाता नाही, मी तर म्हणतो ही आपली खरी खरी माता आहे.
हां, हां, हां.
हा, तर हिचं संगोपन करणं हे प्रत्येक शेतकऱ्याने सुद्धा आता अंगीकार केला पाहिजे, स्वीकारलं पाहिजे.
बरं. तर आता काका तुम्ही सांगितलं की हे थोडक्यात लोकसेवेनं म्हणजे प्रत्येकाने थोडा थोडा भार उचलून ह्या ठिकाणी गोठा तयार केलाय.
बरोबर. हा,
तर सुरुवातीला ही संकल्पना आली त्यावेळेस तुम्हाला म्हणजे काही अडचणी आल्या का बाबा ह्या गायी समजा सुरुवातीला कुठून उपलब्ध केल्या किंवा कशा पद्धतीने आणल्या, ह्याच्यात थोडी मला एक थोडक्यात ही सांगा की बाबा काय असं तुम्हाला असा कुठली संकल्प ही आली का बाबा अडचण की ह्या गायी अशा पद्धतीनं समजा कत्तलखान्यात चालली होती आणि तुम्ही ती सोडवून आणून तिचं संगोपन केलं ना आज ती गाय गाभण आहे, असा काय आहे का एखादा योग?
आता तुम्ही पाहताय, समोरच पाहताय, जो आमचा हा बैल शंभू नावाचा बैल आहे, याची आई आम्ही कत्तलखान्यातून सोडून आणली होती.
हां. अच्छा.
पण तो आज तंदुरुस्त, अगदी तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्याला आणल्यानंतर आम्ही संगोपन केलंय.
हं.
आज तो आमच्या गायींसाठी तो चारा, बळीराजा ज्याला म्हणतात की खराखुरा त्यांचा तो सेवक आहे, त्यांचा मदतनीस आहे.
हं. हां. हां.
तर आमचा हा शंभू नावाचा बैलच या गायींसाठी सगळ्यांसाठी चारा जागेवर आणून देण्याची व्यवस्था करतोय. तर हा आमच्या जीवनातला सगळ्यात सुखद अनुभव आहे.
बरोबर. बरोबर.
तर आमच्या त्या गायी सोडवल्याचा कुठंतरी आम्हाला एक सुखद अनुभव तुम्ही जे म्हणला तर त्याप्रमाणे आम्हाला हा मिळतोय आज, की हा शंभू आमच्या रोज गायींसाठी बैलगाडीमध्ये भरून ती बैलगाडी ओढण्याचं कार्य आणि ह्या सर्व आमच्या मातेला जागेवरती चारा देण्याचं कार्य करतोय.
हं. हं, हं, हं. हं.
आणि तुम्ही म्हणलं तसं अडचणी तर अनंत आहेत की इथं पाया नाही अजिबात, तर पाया नसल्यामुळे आम्हाला इथं मुरुम भरावा लागला.
बरोबर. अच्छा. हां. हं.
मग आमच्याकडे कसं आहे, आर्थिक स्थिती आपली सर्वांची जे जो जेमतेम आहे.
जेमतेम जेमतेम बरोबर.
त्यातनं आपण करत असताना पहिल्यांदा मुरुम भरावा लागला, त्यातच आम्ही वर्षभर शांत बसलो, काहीच केलं नाही पुढं. कारण काय होतं, आमच्या पुढं सगळ्यात मोठं काय होतं की आम्ही शेडसाठी वगैरे जर का खर्च केला तर आम्हाला गाईला खाऊ घालण्यासाठी काही नव्हतं.
हं. हं. अच्छा.
मग गाईला खाऊ घातलं तर शेडसाठी नव्हतं. पण काय व्हायला लागलं, उन्हामुळे उन्हाळ्यामध्ये मागच्या कडक उन्हाळा होता, तर त्यामध्ये खूपच गाईंना उन्हाळा त्रास व्हायला लागला.
हं. हं. हं.
त्यावेळेस आमचे मोहनजी कासट यांनी शेडनेट मारून दिलं होतं.
अच्छा.
ते काय वाऱ्यामुळे काही टिकलं नाही जास्त, सहा महिने पण त्याचा चांगला आम्हाला परिपूर्ण उपयोग झाला. पण नंतर आमच्या वडिलांनी विचार व्यक्त केला की आपण हे करू उभा, काय व्हायची ती होऊ दे, आपण करू तर सुरुवात तर करू.
हं. बरोबर.
मग त्यातनं आपण अडीचशे ट्रॉल्या मुरुम टाकून घेतला, हा या इथं ठिकाणी टाकून घेतला.
खाली इथं. हं. हं.
त्यानंतर हे सर्व करत असताना एक तेरा लाख रुपयापर्यंत आजपर्यंत खर्च झाला शेडसाठी आणि या बाहेरच्या उभारणीसाठी, म्हणजे आधी दावण वगैरे सर्व करण्यासाठी.
अच्छा. हं.
तर अशा थोडक्या थोडक्या टप्प्याटप्प्याने मी पुढे जात गेलोय आणि त्यातनं आपल्याला हे आज मूर्त स्वरूप दिसते.
हं, हं, हं. बरोबर. तर आता मला अजून एक प्रामुख्याने विचारायचं आहे की ह्या गायींचं जे की आता मी बघितलं मगाशी सर त्या ठिकाणी गोमूत्र एकत्र करत होते, तर ह्या गोमूत्राचे फायदे आणि हे गोमूत्र कशा प्रकारे तुम्ही म्हणजे गोट्यावरती विक्री करताय का, कुठं मार्केटिंग कसं असतं याचं गोमूत्राचं?
हो, आजपर्यंत आपण विक्री स्वरूप किंवा असं काही आजपर्यंत काही केलेलं नाही. एक शेतकरी सिद्धेवाडीतले, त्यांचं काय नाव, त्यांनीच फक्त आपल्याकडनं एकदा गोमूत्र नेलं.
हं. अच्छा.
आपण शेतकऱ्यांना सुद्धा सांगतोय की आपण नैसर्गिक शेतीकडं आणि गाईच्या ह्याच्या संवर्धनावर जी शेती आहे जीवामृत आदी याच्यावर सुद्धा आपण शेती करू शकतो.
हं. हं.
त्यासाठी आता आम्ही हा समोरचा मुद्दामून प्लॉट तयार केलाय.
अच्छा.
आता यामध्ये चाऱ्याची मका केली, पण त्यामध्ये पूर्णतः आपण गाईच्या गोमूत्राचा आणि शेणाचाच वापर करून त्या ठिकाणी हा प्लॉट तयार करणार आहे की जेणेकरून लोकांना सुद्धा दाखवायला होईल की बाबा नाही, रासायनिक शेतीतनं जे आपल्याला प्राप्त होतंय ते या शेतीतनं सुद्धा आपल्याला प्राप्त होतंय आणि चांगल्या दर्जेचं विषमुक्त असं हे आहे.
हं, हं, हं. हं. आणि चांगल्या दर्जाचं उत्पन्न. हां.
तर हे आपण करण्याचा आता प्रयत्न केलेला आहे.
हं, हं, हं.
आपण इथं प्लॉट आपण त्यासाठी तयार केला आहे.
तयार केलं. हं, हं, हं.
आणि काय आहे की आपण इथं विक्री आधी आपल्याकडं काही विषय नाही, कारण आपल्याकडं असतानाच गाई सर्व आपल्या समाजाच्या दृष्टीनं किंवा लोकांच्या दृष्टीने निकामीत, पण ते माझ्यासाठी आईसारखे, त्यामुळे तिच्यासाठी काही विक्रीचा अजून काही आपल्याकडं हे नाही.
हं, हं, हं. अच्छा. हं.
तरी मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की या गायींच्या चाऱ्यासाठी म्हणून आपण माफक दरामध्ये इथून माझ्यापासून गोमूत्र वगैरे नेलं तर आम्ही ते नक्की स्वीकारतो. तर आम्ही त्या पैशाचा उपयोग फक्त या गायींच्या चाऱ्यासाठीच करतो.
हां. अच्छा, म्हणजे व्यावसायिक म्हणून कुठलीही गोष्ट तुम्ही करत नाही आहात, फक्त गाई ही माता आहे आणि गाय जगली पाहिजे हे उद्देश डोळ्यापुढे ठेवून तुम्ही त्याचं गोमूत्र असेल किंवा ते शेण असेल हे तुम्ही त्या म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून ते अगदी माफक दरात देऊन त्याच्या बदल्यात त्यांनी चारा जरी दिला तरी तुम्हाला त्याच्यामध्ये काय अडचण.
नाही नाही नाही, बरोबर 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 बरोबर, बस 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 बस,
बरं, आता अजून एक प्रामुख्याने विचारायचं आहे मला की जर समजा एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखादा समजा आता सिटीमध्ये राहणारे बरेच आपले व्ह्युअर्स आहेत, ह्यांचं समजा लय डोक्यात असतं की आपण पण गाय सांभाळली पाहिजे, त्यांना गायबद्दल प्रेम आहे. मग अशा लोकांनी जर समजा एक गाय समजा दत्तक घ्यायचा प्रयत्न केला, तसं तर आपण दत्तक घेणे पण मोठं नावच, परंतु जर त्यांना सांभाळायची जर इच्छा प्राप्त झाली की समजा एखादी गाय आपल्याला सांभाळायची, तर त्या गायीचा सुरुवातीपासून ते गायीचं पूर्णपणे जर काय येत होईपर्यंत जो काय खर्च आहे तो साधारणपणे किती खर्च होईल, आणि जर कोणाला मदत करायची इच्छा झाली तर कशा स्वरूपात त्यांनी मदत करावी असं वाटतं?
तर मी तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे एका गाईला साधारण एका वेळेला पंधरा किलो चारा लागतो.
हम्म, हम्म.
तर एक शंभर रुपये सकाळच्या चाऱ्याचे आणि संध्याकाळी शंभर रुपये असे जर का धरून चाललात तर दोनशे रुपयामध्ये आपली गायचं पूर्ण पोट व्यवस्थित भरतं एका दिवसाचं.
हम्म. एका दिवसात. अच्छा.
तर एखाद्या शेतकऱ्याला जर का सांभाळायला गाय पाहिजे असेल तर आपण निश्चितपणानं त्यांच्या ह्याच्यानुसार आपण गाय त्यांना देतो. फक्त आपली आट एवढीच आहे की त्यांच्या दावणीला ती कायम गाय राहावी, कारण आपण एवढ्या कष्टातनं सोडून आणलेली आहे तर तिचं परत तिकडं हे व्हायला नको.
हां. अच्छा अच्छा. हम्म.
कारण काय, खिलार गाईचं बघताना सध्या व्यावसायिक दृष्टिकोन आहे की खिलार गाईपासून दूध उत्पन्न तर काही नाही आणि दुधाचे तर रेट, त्यामध्ये शेतकऱ्यांची काही चूक नाही, अजिबात नाही.
हम्म. हम्म.
काय दूध उत्पादकांना सुद्धा सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये जर का दुधाला मिळत असतील तर त्यांची काही चूक नाही. शेवटी कष्टावर जीवन आहे, पैशाशिवाय तर जीवनात कुठली गोष्ट चालत नाही.
बरोबर आहे. चालत नाही.
त्या दृष्टीनं यांना दुधाचं उत्प दूध एकतर कमी खूप आणि त्यातून मग सांभाळणं शेतकऱ्यांना सुद्धा सुद्धा खूप अवघड आहे.
हम्म. अवघड अवघड.
तर सिटीमध्ये हे आपण ही गाय निश्चितपणाने पाहू शकतो की ही सगळीकडे एक अपभ्रंश आहे की या ही गाय कडक असते, अजिबात नाही.
हम्म. हम्म.
आजपर्यंत आम्हाला एकाही गायीनं कधी मारलं नाही, आजपर्यंत नाही.
अच्छा.
एवढ्या गायी आहेत आमच्या, गायी मोकळ्या असतात, पण इथं सुद्धा तुम्हाला कोणाला भेटणार नाही की असा की काकाच्या गायीनं कोणाला तर जाऊन मारलंय, असं अजिबात नाही.
अच्छा.
त्या गाईचं फक्त शिंग वगैरे मोठे असतात हे निश्चितपणानं खरं आहे, पण गाई कधीही मारत नाही.
हां हां हां. हम्म.
आई आपली चिडली तर आई आपल्याला कधी मारते का?
हम्म.
प्रेमानेच करते ना ती.
बरोबर.
शेवटी तिचा बचावात्मक तिचा काही स्वरूप असेल ती ते तेवढंच अंगीकार करते.
बरोबर.
आणि जर का सांभाळलं असेल तर महिन्याकाठी तीन हजार रुपये खर्च भरपूर आहे
हम्म. अच्छा, म्हणजे एका गाईला जर एखाद्या समजा सिटीमध्ये राहणार असतील किंवा शेतकरी असतील, जर कोणाची भावना असेल गोपालन करायची तर आपल्या गोशाळेला जर महिना तीन हजार रुपये जर दिले तर त्या गाईचं संगोपन ते करते.
निश्चितपणानं, निश्चितपणानं करते.
बरोबर. म्हणजे आर्थिकदृष्ट्या तरी साधारणपणे मदत होऊ शकते तशी.
बरोबर बरोबर बरोबर
हां. तर आता काका अजून एक मुद्दा आहे की तुम्ही चाऱ्याचं सांगितलं तीस किलो चारा सकाळी पंधरा आणि संध्याकाळी पंधरा.
बरोबर.
पाण्याचं नियोजन कसं असतं आपल्याकडे?
पाणी आपण आता सध्या थंडीचे दिवस आहे त्यामुळे पाण्याचा इंटेक जरा थोडा कमी आहे.
अच्छा.
उन्हाळ्यामध्ये गाई एक साधारण दहा लिटर पाणी पिते एका वेळेला.
अच्छा.
हां, तर आपण सध्या आपले मग सांगितल्याप्रमाणे शेजारी आपले आहे त्यांच्याकडनं गोडवं पाणी आहे. या भागामध्ये सर्वत्र तसं खारच पाणी आहे, त्यामुळे गाईंना सध्या पाणी पिण्यासाठी त्यांच्याकडनं आपल्याला पूर्णतः मदत आहे.
अच्छा. हां हां हां. अच्छा.
हां,
तर तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं या ठिकाणी की अ, देशी गाय, खिल्लार गाय ही वाचली पाहिजे आणि ह्या गायीपासून आपल्याला शेतकरी आपली आई आहे हे समजून आपण हिची सेवा केली पाहिजे. अतिशय चांगली आणि सुंदर माहिती काकाने त्या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय शास्त्रांचा अभ्यास असणारे काका आपल्याला वेळात वेळ काढून आपल्यापर्यंत इथं आले आणि संपूर्ण माहिती दिली काकाने. अगदी मोजक्या शब्दामध्ये भरपूर काय त्या ठिकाणी शिकायला मलाही मिळालं आणि आपल्यालाही नक्कीच त्यातून त्या ठिकाणी शिकायला मिळालं असणार आहे. तर हां बोला.
आपल्याकडे फक्त खिलारच गाय नाही, आपण फिरून जर का गोठा जर का पाहिला तर आपल्याकडं खिलार गाई आहे, देवणी गाई आहे, सैवाल गाई आहे, कपिला गाय आहे, जी की आज खूप नामशेष झाली आहे.
अच्छा अच्छा.
आमचे पंढरपूरचे पाटील आहेत, विष्णुपदाजवळ त्यांचं शेत आहे, त्यांची ही गाय आहे, तुम्ही ती पण सर्वांना फिरून दाखवावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
हम्म हम्म. हां, दाखव दाखव. नक्कीच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत मित्रांनो ती गाय देखील. तर मित्रांनो, आपण बरेच गोठे बघितले की अक्षरशः माझं सुद्धा मन त्या ठिकाणी भारावून गेलं की जर्शी गाय आपण बघत असतो, एक गाय माझी चाळीस लिटर दूध देते, तीस देते, पंचवीस देते असं भरपूर ऐकलं, पण एक लिटर दूध न देणारी गाय, सध्या त्या गायची परिस्थिती अशी आहे की तिला सांभाळणं म्हणजे शेतकरी अक्षरशः लॉसमध्ये जातोय. अशा गाईचा संपूर्ण गोठा उभारणं केलेला आहे आणि नुसता गोठा उभारणा केलेला नाही की लोकहिताच्या माध्यमातून लोकांना विनंती करून त्यांच्याकडे त्या ठिकाणी मदत मागून असेल किंवा लोकांकडूनही त्या ठिकाणी तेवढ्याच प्रतिसाद मिळून त्या ठिकाणी जी काही गोठा उभा केला आहे, अगदी सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं गायींना जशा प्रकारे एखादी गाय महिन्याकाठी तीस पस्तीस हजार उत्पन्न देते तशाच पद्धतीनं सध्या तरी ह्या गायीपासून उत्पन्न काही नाही, परंतु त्या गायीला देखील तेवढ्याच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यांनी सेवा केलेली आहे. हे बघून अक्षरशः खूप छान वाटलं. आणि
आपण या ठिकाणी भविष्यामध्ये उपासना धाम काढणार आहोत. त्या ठिकाणी माझे बरेच जणांशी डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे आहेत, तर त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा मी करताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून मला एक संदेश मिळाला आहे की गाईच्या सान्निध्यामध्ये जर का पेशंट दुर्धर असे आजार झालेला जर का राहिला तर निश्चितपणाने त्यांचा रोग हा शरीराला लवकर शमन होतो.
हम्म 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 हा. अच्छा.
यासाठी आपण या ठिकाणी पूर्वीच्या पद्धतीने ऋषीमुनींची जसे झोपडी असायची अशा पद्धतीने आपण एक उपासनाधाम आणि राहण्याचं एक केंद्र करणार आहोत.
हा.
तर जेणेकरून ज्यांना दुर्धर असे आजार झालेले आहेत तर त्यांना सुद्धा त्याचा फायदा व्हावा यासाठी सुद्धा आपण ते निश्चितपणानं करणार आहोत थोड्या दिवसात.
हम्म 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 हम्म. हा, तर काका माझं एक मग बोलता बोलता विसरून गेलं विचारायचं की तुम्ही आता राहण्याचं ठिकाण तुमचं ते वरती पलीकड आणि गाईचा गोठा इकडे केला, हे काय लॉजिक आहे नेमकं?
बरोबर. कसं आहे, हा शेताचा आपल्या ईशान्य कोपरा आहे.
हम्म.
ईशान्य दिशेला ही ईश्वराची दिशा आहे. मी मगाशी सांगितली गोमाता ही आपली आई आहे, आई म्हणजे ईश्वरच आहे.
अच्छा अच्छा.
तर त्याप्रमाणे वास्तुशास्त्र सुद्धा सांगतं की ईशान्येला जर का आजारी व्यक्ती जर का असतील किंवा आजारी पेशंट जर का असेल तर आपली गाय ही आजारीच आहे थोडक्यात.
हम्म. अच्छा. हा.
तर यांना मुद्दामून होऊन ते ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण केलेलं आहे. आपल्याला लांब पडते सगळे, पण त्या गाईच्या काळजीपोटी आणि इथं आल्यानंतर निश्चितपणाने आमच्या गायांचा आजार खरोखर कमी झालेला आहे.
हम्म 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 हम्म.
तर हे वास्तुशास्त्रानुसार केलं. आणि दुसरं एक सांगायचं की आम्ही आता प्रयोग करतो, वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं की गोमूत्र जर का रोज बोरमध्ये जर का घातलं तर कालांतरानं काही वर्षांनी त्याचं पाणी गोड होतं. तर आता आम्ही ते सुद्धा करतोय, आमच्याच बोरचं पाणी खरं आहे, तर आम्ही तो सुद्धा त्यातून काय होणार आहे हे आपण तुम्हाला निश्चितपणाने निश्चितपणे सांगू.
बरं. तर बघा शेतकरी मित्रांनो, अगदी जुनी परंपरा जशी चालत आली त्याच पद्धतीनं ही गोमूत्राचं त्या ठिकाणी किती महत्त्व आहे हे आपण आता बघितलंच आहे. तर मित्रांनो, तर आजची माहिती आपल्याला कशी वाटली आणि काकाने अगदी वेळात वेळ काढून आपल्याला माहिती दिली त्याबद्दल आपण काकाचा धन्यवाद मानू. धन्यवाद.